सुक्क आहे व्हय?
हा,
बरं. आणि इकडे काय चाललंय?
ही रस्सा, चिकन रस्सा.
होय.
आता बघा,
भाकरी राहिले तर का अजून करायचे ते?
बनवायची ते भाकरी, आपल्याला काम काय येते.
होय. बर.
बघा आता असं पातेल गरम झालं,
काय टाकताय आता पहिल्यांदा?
तेल टाकायचं असा.
होय का?
हे बघा,
किती टाकलं?
टाकायचं आपल्याला पाहिजे तेवढं अंदाजे.
होय. आणि मसाला काय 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 मसाला बारीक केलाय?
हे बघा, हे बघा, हा मसाला आहे, सगळा ग्रेव्ही मसाला आहे. हे सगळं टाकायचं त्याच्यामध्ये.
त्यात काय काय घातलं या?
कांदा, टमाटा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, जिरं, लसूण सगळं टाकलंय.
होय. होय.
हा,
चालतंय. मग आज काय मस्त झणझणीत बेत आहे म्हणायचं.
मग आता बघा आपलं तेल असं गरम झालंय मस्तपैकी.
हा. होय.
त्यात आता आपला गरम मसाला टाकायचा,
होय. मस्त मस्त.
मस्तपैकी टाकायचा, मस्तपैकी गावरान वास तरी येणारच ना.
वास वास तर भारी. तिकडं आपलं सुक्क चिकन केलंय आणि इकडं
हा, ही गावरान चिकन मस्तपैकी चमचमीत.
गावरान चिकन चालू आहे.
हे बघा, हे असं करायचं, मस्तपैकी असं गरम करायचं. कांदा टमाट्याची पेस्ट टाकायची, असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
पेस्ट केले ना. अजून भाकरी करायच्या आता. कशाला करणार आहे भाकरी? बाजरीच्या. इकडं सुक्क आपलं झालंय तयार. इकडं आपलं रस्सा चालू आहे बनवायला.
सुकं तयार आहे, रेडी आहे. हे रस्सा चालू आहे.
आणि रस्सा झाला का मग भाकरी बनवायची.
हा, आता त्यात आपलं ही लाल तिखट आहे आपलं, हे लाल मसाला, हा घरगुती मसाला आपला, हे असा टाकायचा.
आता काय काय मसाला टाकला? लाल घरगुती आहे ना? हो.
थोडा गॅस बंद करायचा, पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे, चवीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता.
हो का?
लाल तिखट टाकलं. पहिलं आपण सगळा मसाला टाकून घेतला याच्यामध्ये, ऑलरेडी सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, फक्त तिखट मसाला टाकायचा.
हम्म. हम्म.
हे असं मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं.
होय.
बघा आपला मसाला किती मस्त तेल सोडायला लागले, बघा बघा.
हा, मस्त झालंय, छान झालंय एकदम. वास तर एकदम भारी येते.
अजून
संकेतचं झालं वाटतं जेवण. संकेत ना काय ते खात नाही ना चिकन मटन, भाजीच खातो नुसता.
हा, ते खात नाही. लागलं का तेल, हे तेल सुटू द्यायचं, म्हणजे चमचमीत होऊन जात असं.
हा. हो का? हो.
बघा.
संकेत खात नाही ना हे ते नॉनव्हेज वगैरे खात नाही.
त्यासाठी पंचपक्वान्न दिले मला.
त्याच्यासाठी चपाती, मटकीची उसळ, जवसाची चटणी असं मस्त केलं होतं.
हा,
तेल तर सुटलंय मस्त पातेल्यात. वास तर तुम्ही पण करा असं ट्राय. सुक्क रस्सा, भाकरी.
हो, बघा मस्तपैकी आपल्या मसाल्याने तेल सोडले.
हम्म.
बघा असं आपला मसाल्याने तेल सोडले. आता ह्यात आपल्याला काय टाकायचंय मस्तपैकी बघा हे असं आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा बनवायचा.
रस्सा बनवून घ्यायचा.
बघा
मस्तच झालाय रस्सा पण.
आपल्या आवडीनुसार थोडंसं नमक टाकायचं. बघा हे आपला चमचमीत सुक्का चिकन झालेला आहे, ग्रेव्ही मस्त झालाय.
सुक्का झालाय मस्त सुक्का आहे. सुक्का चिकन आणि रस्सा बनवला इकडं.
ट्राय करून बघा तुम्ही पण.
भाकरी अजून बनवायची.
भाकरी अजून बनवायचे.
काय करायलाय ताई?
बघा मस्तपैकी चिकन झालेलं आहे.
हा.
आता मस्तपैकी बाजरीची भाकरी काही मस्तपैकी आता बनवायची, चिकन सोबत खायची, छान लागते.
हो.
बघा आपला तवा इकडे तापलेला आहे. आता बघा अशी भाकरी मस्तपैकी करायची अशी, आणि बाजरीची भाकरी चिकन सोबत खाऊन बघा तुम्ही किती छान लागते.
होय काय?
आता
भाकरी मस्त येते तुमची गोल.
मग आता आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण असं शकतो. आली बघा मस्तपैकी, बघा छान आली. बघा
मस्त आली. गॅसवरची चांगली लागते का चुलीवरची भाकरी चांगली लागते?
तशी चुलीवरची छान लागते, पण आपण सिटीत असल्यामुळे आपल्याला पर्याय नाही, त्यामुळे आपल्याला बघा ही अशी पलटी करायची.
होय. होय का? हो. हा.
बघा किती छान आली, मग छान आली बघा, गोल्डन कलर आलाय.
मस्त पचली ना भाकरी? होय.
बाजूलाच रस्सा आहे चिकनचा.
होय.
बघा ही अशी करायची आपली भाकरी मस्तपैकी आपली भाकरी झालेली आहे.
हम्म.
आता बघते.